मिरज ग्रामीण भागात भाऊंचा प्रचार जोमात. ग्रामीण भागातील प्रचार सभेत मतदारांचा उल्लेखनीय सहभाग. महाराष्ट्र राज्य विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ दगडू खाडे यांचा प्रचार अंतिम चरणात पोहोचत आहे. मिरज शहर व मिरज ग्रामीण भागात महायुतीची प्रचार यंत्रणा मोठ्या संख्येने कार्यरत झाली असून ग्रामीण भागातील महायुतीचे कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी यांचा सहभाग उल्लेखनीय आहे. मतदारसंघामध्ये एक उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. सुरेशभाऊ खाडेंच्या रूपाने सर्वांना सोबत घेऊन काम करणारा लोकप्रतिनिधी मिळाला आहे, अशी भावना जनमानसात दिसत आहे. मतदारसंघामधील नेटके नियोजन, जनसंपर्क आणि माहिती सरकारच्या विविध लाभकारी योजनामुळे ही निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास जनतेत दिसून येत आहे. मिरज ग्रामीण भागातील निलजी, बामणी, बोलवाड, व्यंकोचीवाडी, पापाचीवाडी, एरंडोली या गावामध्ये डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा प्रचार दौरा पार पडला. या भागात प्रचार दौऱ्यामध्ये नागरिकांचा सहभाग व मिळालेला प्रतिसाद अगदी उत्साही होता. गावातील महिला भगिनींनी औक्षण करून भाऊंना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या.